1657 साली पुरंदरगडावर छत्रपती संभाजीराजांचा जन्म झाला. याच पुरंदरगडावर 117 वर्षांनी एक ऐतिहासिक घटना घडली आणि आणखी एका महत्वाच्या व्यक्तीचा जन्म झाला. ती व्यक्ती म्हणजे सवाई माधवराव. सवाई माधवरावांचा जन्म, त्यांची कारकीर्द आणि त्यांचा मृत्यू हे सगळं अगदी किस्मत का खेल म्हणण्यासारखं आहे. राघोबा दादा पेशव्यांनी आपला पुतण्या नारायणरावाचा खून केल्यानंतर त्यांच्या गर्भवती असणाऱ्या पत्नीला नाना फडणवीसांनी राघोबा दादांपासून वाचवण्यासाठी पुरंदरच्या किल्ल्यावर नेऊन ठेवले आणि तेथेच 18 एप्रिल 1774 रोजी सवाई माधवरावांचा जन्म झाला. नाना फडणवीसांचं राजकारण असं की राघोबा दादांच्या नाकावर टिच्चून त्यांनी फक्त 40 दिवसांच्या असलेल्या या सवाई माधवरावांना पेशवा बनवलं आणि पुढे याच पेशव्यांच्या आज्ञेप्रमाणे, अर्थातच नाना फडणवीसांच्या म्हणण्याप्रमाणे महाराष्ट्राचा कारभार पुढे जवळजवळ 25 वर्ष चालला. हे सगळं ऐकताना काहीतरी देजावू झाल्यासारखं वाटतंय.